नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुमचं स्वागत करते. बाळूमामाच्या नावाने चांगभलं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. इथे पाटील मामांना म्हणत असतात की मामा, तुम्ही इथे देव आहात म्हणून सगळेजण तुमच्याकडे येतात, पाया पडतात, दर्शन घेतात. हे आता त्या चंडप्पाला आवडणार नाही. जर त्याला आवडत असतं तर तो तळावरती आला असता, तुमचं दर्शन घेतलं असतं. तुम्ही इथे आलेला त्याला आवडलेलं नाहीये. तसंही मामा, तुम्हाला इकडे येण्यासाठी कौल भेटला नव्हता. आम्हाला तुमची काळजी वाटते, तुमच्या जीवाला धोका तरी नाहीये ना? मामा म्हणत असतात, अरे बाबांनो, मी माझं रक्षण करू शकतो आणि मी कोणालाच काही होऊन देणार नाही. तुम्ही कोणी काळजी करू नका. आता आलो आहे ना मी इथे, मग आता पुन्हा परत जायचं का? मी आहे ना, मी सगळं सांभाळून घेईल, तो काही सुद्धा करणार नाही.
पाटील आणि
बापू म्हणत असतात, मामा तसं नाही हो, इथे लोक येतात, दर्शन तुमचं घेतात. आता त्या चंडप्पाला काही ते आवडणार नाही. गावकऱ्यांना त्याचा त्रास काय आधीच कमी नाही. तुमच्या दर्शनाला जे जे लोक येत आहेत त्यांना तो आता त्रास देणार आहे आणि त्या चंडप्पाचा त्रास सगळ्याच गावातील लोकांना होत आहे. मामा, तुम्ही आता सगळ्यांचे कल्याण करणार, प्रश्न सोडवणार, त्या चंडप्पाला अजिबात आवडणार नाही. मामा पुढे म्हणत असतात, रंगा, जेवायची तयारी झाली का? हो मामा, जेवण बनवतोय, पण तुमच्यासाठी दुसरं काही करायचं का? मामा म्हणत असतात, दुसरं काही करू नको, सगळ्यांसाठी जे केलेलं आहे तेच मला दे. पाटील म्हणतो, मामा काहीतरी करा हो, आम्हाला खूप काळजी वाटत आहे. आता तो चंडप्पा खूप भयानक माणूस आहे, सतत त्याचं जादूटोणा आणि तंत्रमंत्र चालूच असतात. मामा म्हणत असतात, काळजी करू नका, मी इथे आलो आहे ना, आता सगळं काही नीट करतो. आता पुढे पाहायला मिळतं, हा चंडप्पा तिथे काम करत असताना तिथे आता त्याच्या हाताखालचा नोकर म्हणत असतो, हे बघा मालक, मी तुम्हाला आता असं सांगत आहे, आता गावातले सगळेच लोक मामांच्या तळावरती जाऊन आले आहेत. तळावर भंडारा पण झाला, महाप्रसाद पण झाला, सगळेच लोक तिकडे जात आहेत. मामा प्रत्येकाचे प्रश्न सोडवत आहेत, पण गावकरी आता एक एक करून तिकडे जात असले तर तुमच्याकडे मात्र कोणीच येणार नाही. लहान तोंडी मोठा घास घेतो, पण तुम्ही आधी तुमच्या भावाला समजून सांगा. त्याची मामांवरती खूप भक्ती आहे ना, त्यामुळे तुम्ही असं काहीतरी करा, सगळे लोक इथेच आले पाहिजेत. मामांच्या तळावरती जाऊन काहीच उपयोग होत नाही. तुमच्या भावालाच असं काहीतरी करा, म्हणजे सगळ्यांचाच आता इकडे विश्वास बसेल. चंडप्पा म्हणतो, बरोबर बोललास बघ तू. आता ह्या कामाची सुरुवात आत्तापासूनच केली पाहिजे आणि या दुर्गाप्पाला धडा शिकवला पाहिजे, मग बाकीच्या लोकांचे डोळे चांगलेच उघडणार आहे. त्यावर आता तो नोकर म्हणत असतो, चला मालक, एकाचं तोंड गप्प करायचं आहे, तिकडे आपल्याला आता जायचं आहे. चंडप्पा म्हणतो, चला आता उशीर होता कामा नये, निघालच पाहिजे. असं म्हणून ते दोघे आता तिथून निघून जातात. आता चंडप्पा नक्कीच दुर्गाप्पाच्या बाबतीत वाईट काहीतरी घटना करणार आहे.
तेवढ्यातच तिथे शिरपा आणि गोदा येते आणि दुर्गप्पा लगेच सांगू लागतो, सुमनला मामांच्या तळावरती घेऊन चाललेलो आहे. काय भाऊजी, लग्न झाल्यापासून तुम्ही सुमनला एकदाही तळावरती घेऊन गेला नाही. जाणार होतो पण मामांना भेटायला जाणार आहे या आनंदात दुसरा कोणताच विषय आला नाही, पण आता चाललो आहे ना घेऊन. पुढे पाहायला मिळतं शिरपा आणि गोदा म्हणत असते की आम्ही आता सकूच्या घरी जाऊन आलो. सकूच्या पोटामध्ये रात्री खूपच दुखू लागलं, अचानक तिला खूप त्रास झाला, मोठमोठ्याने ओरडत होती म्हणून तिला भेटून आलो. सुमन दुर्गप्पाला म्हणत असते की आपण पण एकदा त्यांना भेटून जायचं का? दुर्गप्पा म्हणत असतो, चल मग आता आलो आहे तर तिला भेटूनच जाऊया. सगळेजण आता ह्या दोघांच्या घरी आलेले असतात. दामू आता म्हणत असतो, सकू अगं तुला आता बरं वाटतंय ना, खूप पोटामध्ये दुखत होतं ना तुझ्या, कशी आहे तुझी तब्येत? त्यावर आता सकू म्हणत असते, आहो तुम्ही काळजी करू नका, बरं वाटतंय मला, आणि आता आपण मामांच्या तळावरती एकदा जाऊन हे मामांना सगळं सांगूया, मामांशिवाय आपल्याला आहेच तरी कोण. तेवढ्यातच तिथे आता शिरपा गोदा सगळेच येतात. सुमन विचारू लागते, नक्की काय झालं होतं? त्यावर आता सकू म्हणते, अचानक माझ्या पोटामध्ये दुखायला लागलं, नंतर डोकं दुखायला लागलं आणि नंतर काय दुखतंय हे सुद्धा आमच्या आम्हाला समजेना. दुर्गप्पा म्हणत असतो, तुम्ही मामांच्या तळावरी जा आणि मामांना सगळं सांगा. शिरपा आणि गोदा पण म्हणत असते, हो पण हे सगळं काही त्या चंडप्पांनीच केलेलं असेल. आता लगेच मात्र सुमन म्हणत असते, आम्ही मामांच्या तळावरती चाललेलो आहे, मामांना सगळं काही सांगतो. आणि आता ती म्हणत असते, तुम्ही पण आता मामांच्या तळावरती या आणि सगळं काही सांगा. मामा आता म्हणत असतात, रंगा मेंढरांना चारा पाणी दिलास ना? हो मामा, सगळ्यांना दिला आहे. तेवढ्यातच तिथे दुर्गप्पा आणि सुमन आलेले असतात. मामा म्हणत असतात, दुर्गप्पा आणलंस का तुझ्या बायकोला एकदा तळावर? काय पोरी, तळ पाहिलास का पूर्ण? सुमन म्हणत असते, हो मामा, खूप दिवसापासूनची माझी इच्छा होती, म्हणजे माझं लग्न व्हायच्या आधीपासूनचीच इच्छा होती, तुमच्या दर्शनाला येईल, मामांच्या तळावरती जाईल. मामा म्हणत असतात, पण पोरी योग आला ना आता, आलीस ना तू तळावरती, योग आल्याशिवाय काही घडत नसते. आता ती मामांच्या पाया पडते. मामा म्हणत असतात, काय ग पोरी, हा दुर्गप्पा तुला त्रास तर देत नाही ना? त्यावर सुमन म्हणत असते, नाही मामा, सगळं माझ्या मनासारखं होतंय, तीच सुखी संसार चालू आहे आमचा. त्यावर मामा म्हणत असतात, बर बर, असंच आनंदात हसत खेळत राहा, सुखात राहा. पुढे मामा म्हणत असतात, काय रे दुर्गप्पा, रातच्याला घरामध्ये होम चालू होता का? दुर्गप्पा म्हणत असतो, हो मामा. त्यावर मामा म्हणतात, हे बघ, आगीच्या शेजारी राहतोय, झळ तर लागणारच आहे, त्यामुळे जरा जपून राहा. आपण आता आगीत होरपळले जाणार नाही याची काळजी घ्या. तुम्ही त्या घरात राहता पण जरा त्याच्यापासून लांब राहा. दुर्गप्पा म्हणत असतो, काय करू मामा, आम्ही तर एकाच घरामध्ये राहतो, कसं लांब राहणं होणार आहे? मामा त्यावर म्हणत असतात की ते पण बरोबरच आहे, पण तरी पण काळजी घ्या. हे बघ, पुढे काही संकट येऊ शकतील, पण प्रत्येक संकटाला सामोरे जाताना काळजी घेत जा. त्यावर दुर्गाप्पा म्हणत असतो, हो मामा.
आम्ही काळजी घेऊ. मामा त्यावर म्हणत असतात, परंतु चंडप्पापासून तुम्हाला धोका आहे, तू असाच चांगला आहे. दुर्गप्पा म्हणत असतो, मामा तुम्ही माझ्या भावाला समजून सांगा ना. मामा म्हणत असतात, तो असा समजून सांगणाऱ्यातला आहे का? त्याला समजून सांगितलं आणि तो ऐकणार. त्यावर आता बापू म्हणत असतात, मामा काही सांगत आहे त्याच्याकडे लक्ष दे आणि काळजी घे स्वतःची, पुढे काही संकट येऊ शकतं. त्यावर दुर्गप्पा म्हणत असतो, बर मामा चालेल, घेईल मी काळजी. तर इकडे पाहायला मिळतं, सकू म्हणत असते, आपण मामांच्या तळावरती गेलं पाहिजे, मामांना सगळं सांगितलं पाहिजे, मामांशिवाय आपल्याला आहे तरी कोण हो? उद्या आपल्या जीवाचं बरं वाईट झालं तर पुढे जाऊन काय करायचं आहे आपण? दामू म्हणतो, हो जाऊया आपण मामाकडे, उद्या परवाच जाऊ, तुला बरं वाटल्यानंतर. तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळते, चंडप्पा म्हणत असतो, शिरपा आणि गोदाला काय झालं बाबा? पैसे घेऊन गेला माझ्याकडून, परत पैसे द्यायची काय आठवण होत नाही वाटतं तुला? माझ्याकडे आला होता तेव्हा हात पसरून असा थांबला होता पैसे द्या म्हणून, आता पैसे देताना काय हात आकडून घेतलेले आहेत काय? गोदा म्हणते, असं करू नका, तुमचे पैसे देणारच आहोत आम्ही, आमच्याकडे तेवढे पैसेच येत नाही तर कुठून देऊ? चंडप्पा म्हणतो, ते मला काही सांगायचं नाही, माझ्याकडून पैसे घेतले ना व्याजावरून, पैसे देत नाही, व्याज नाही, मुद्दलही नाही, असं चालणार नाही. शिरपा तुला सांगतो, 2 दिवस देतो तुला, माझे पैसे दिले नाही तर तुमच्या बाबतीत काही वाईट घटना घडणार आहे, तुला चांगलंच माहीत आहे. शिरपा म्हणतो, नाही नाही मालक, असं काही वाईट करू नका, काम करतो पण तुमचे पैसे सगळे देऊन टाकतो. लगेच चंडप्पा म्हणतो, 2 दिवसाची मुदत देतो, पैसे आणून द्या, नाहीतर पुढे काय होईल त्या संकटाला सामोरे जा. तरी इकडे दुर्गप्पा मामांना सांगत असतो, रातच्याला त्या दामूच्या घरी वेगळाच प्रकार घडला. सुमन सांगत असते, सकूच्या पोटामध्ये अचानकच दुखायला लागले, नंतर डोकं दुखायला लागलं आणि नंतर काय दुखतंय ती तिची तिलाच समजेना, खूप त्रास सहन केला तिने रात्री. मामा म्हणत असतात, हे घडलं तरी कसं? बापू पण विचारत असतो. मामा म्हणत असतात की हे सगळं काही त्या चंडप्पामुळे घडलेलं आहे. असं म्हटल्यावर आता सगळेजण मामाकडे पाहू लागतात. मामा म्हणत असतात, मी दामू आणि सकूला सांगितलं ना, एका मासामध्ये गेलेलं जमीन घर तुला सगळं मिळवून देईल, तेच काही सगळं त्या चंडप्पाला आवडलेलं नाही आणि मी केलेला सगळा डाव त्याने उधळून लावलेला आहे, म्हणूनच त्याने त्यांच्यावर आता हे तंत्रमंत्र सुरू केलं आहे. रात्री होम पूजा सुरू होती ना, तेवढ्यातच तिथे शिरपा आणि गोदा धावतच येतात. मामा वाचवा आम्हाला, मामा वाचवा आम्हाला. ते खूप घाबरलेले असतात आणि मामा त्यांच्याकडे पाहतच राहतात. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.